नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर, कांदा आहे लाल. तर आवक आहे 16,250 क्विंटलची सोलापूरमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला आहे सोलापूर बाजार समितीमध्ये 500 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 3800 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा 5700 रुपये प्रति क्विंटल विकला आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये ही मोठी वाढ बघायला मिळालेली आहे, 5700 रुपये प्रति क्विंटल.